नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा आपल्या आज पक्ष्यांना 32वा दिवस सुरू आहे. आपला पक्षी आज जवळपास 2 किलोच्या वर म्हणजे 21-22ची साईज लागेल. अशा पद्धतीने आपल्या पक्षाची ग्रोथ असे ते व्यवस्थित सुरू आहे. तर हे बघा, पक्षी अतिशय फ्रेश आहे. कुठलाही त्याला म्हणजे मॉर्टिलिटीचं प्रमाण देखील आपल्यावालं आटोक्यात आलेलं आहे. एकही मॉर्टिलिटी झालेली नाही आहे मागच्या 3 दिवसापासून. हा बघा, पक्षी अतिशय मोकळा खेळत आहे. पाणी वगैरे त्यांना व्यवस्थित वेळेवर ब्लिचिंग पावडरचं दिलं जात आहे, त्यामुळे पक्ष्यांनी ग्रोथ अतिशय स्वच्छ पाणी भेटल्यामुळे चांगली केलेली आहे. बघा, सकाळी सकाळी आपण खाद्य वगैरे टाकून भांडे वगैरे धुवून अतिशय व्यवस्थित एक स्वच्छता ठेवतो, त्यामुळे पक्ष्यांना ग्रोथ चांगली असते. रॅकिंग करावं लागते, त्यामुळे पक्षी देखील अतिशय व्यवस्थित राहत असतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला पक्षीची अतिशय व्यवस्थित.